आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अमरावतीच्या राहुल नगरात भाड्याच्या घरात महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्यानं परिसरात उडाली खळबळ. अमरावती शहरातील फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याच्या पथकानं तपासाला केली सुरुवात. मृत्यूचं नेमकं कारण चौकशीनंतरच होणार स्पष्ट. अमरावतीतील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील राहुल नगर भागात भाड्याच्या घरात एका महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मृत महिलेचं नाव कविता सुभाष वानखडे, वय वर्ष 35, मूळ राहणार यवतमाळ असं आहे. कविता व पती सुभाष वानखडे हे 3 महिन्यांपूर्वी त्या घरात भाड्यानं राहायला आले होते. 25 सप्टेंबर रोजी सकाळी शेजारी राहणाऱ्या महिलेला दरवाजा बाहेरून बंद असल्याचं दिसलं. आत पाहिल्यावर कविता बेडवर मृत अवस्थेत आढळल्या. घटनेची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा केला. मृतदेहावर ठोस खुणा दिसल्या नाहीत, मात्र कपडे फाटलेले आढळल्यानं संशय वाढलाय. सकाळी पती घराबाहेर गेल्याची चर्चा असून मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट नाही. फॉरेन्सिक पथकाच्या मदतीनं तपास सुरू असून चौकशीनंतरच मृत्यूचं खरं कारण समोर येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.